आहे. 1999 साली अनिल भाऊनी मगाशी सांगितलं, पतसंस्था निर्माण त्यांनी केली आणि पतसंस्थेची उभारणी कशी करायची म्हणून प्रस्ताव घेऊन त्या ठिकाणी आले होते तासगावला. मी पंचायत समितीला सदस्य असताना विशालदादांनी मगाशी सांगितलं म्हणजे मी त्यावेळेला कोळी साहेब होते, त्यावेळेला त्यांनी आपल्याला लगेच रजिस्ट्रेशन बी दिलं. आणि दादा म्हणाले की तुम्ही हे पतसंस्था म्हणजे लोकांचा वाईटपणा घेण्याचं संस्था म्हटलं तर काय वावगं ठरत नाही असं म्हणले. पण काय करायचं, मला दुसरा मार्गच नव्हता त्या काळामध्ये. त्या काळामध्ये माझी परिस्थिती अशी की कोणतंही राजकीय अस्तित्व आमच्याकडे नव्हतं त्यावेळेला, महेंद्र आहे की नाही. सगळी नवी पिढी आली बाळासाहेब, आणि मी होतो धृतराष्ट्र. मला एकशे एक पुत्र जन्माला आले होते. पंडूराजाला 5 मध्ये 6वा पचला नाही, पण मी एकशे एक सांभाळायचं काम केलेलं आहे. सगळ्यांना काहीतरी काहीतरी करून दिलं पाहिजे. आपणला त्यावेळेला मला वाटते की त्यावेळी GS पद म्हणजे महाग मोठं असायचं नाही का. 2 वर्ष आमचा संघर्ष चालला होता आणि 2 वर्षानंतर आपणला त्यावेळेला आम्ही सगळे GS करू शकलो. अनिल भाऊ त्याच्या अगोदरचे तर सगळे होते. आणि अशी टीम त्यावेळेला कामात आणली बापूंनी त्यावेळेला. आणि बापूंना हे काम करणारी मुलं आवडायची. मग झाली की ते मुलाचे तर बाप व्हायला लागल्यानंतर ह्यांना काहीतरी केलं पाहिजे म्हणून हे पतसंस्था निर्माण केली. असे अनेक उद्योग निर्माण करण्याचा तिचा संकल्प बापूंनी सोडला. त्याप्रमाणे बरेच मोठे काही उद्योजक इथं उभा राहण्याचं काम त्यावेळेला केलं. आज पतसंस्था चालवणं फार अवघड आहे हेही मला माहिती आहे, कारण माणसं न्यायला येतात, द्यायला परत येत नाही. आणि द्यायला त्याला मागायला गेले की त्यांना राग येतो, बाबा बरोबर आहे का चूक आहे, आणि दारात गेलेलं चालत नाही, आम्ही काही कमी आहे का? अशा गोष्टी बऱ्याच घडतात. प्रशांत पवारनी मगाशी बँकेचे आणि त्या गोष्टी सगळ्या सांगितल्या. तसं बघायला गेलं तर मी कर्जाला फार घाबरतो. मी आयुष्यात कर्जच कधी उचललं नाही, दूध संघात सोडलं तर आप्पा बरं का. आणि ते सहकारी संस्थेचं उचललं तर त्या दूध संघाची अवस्था सगळ्या महाराष्ट्रात बाळासाहेब सगळ्या दूध संघांची अवस्था वाईट झाली. 2020ला जे लॉकडाऊन झालं आणि सगळे दूध संघ ते तोट्यात गेले, तेवढाच एक दूध संघ आमच्या कर्ज आहे, नाही तर बाकी कर्ज आम्ही कुठं उचलत नाही. पण आता अलीकडे परिस्थिती निर्माण अशी झालेली आहे, बँकांची किंवा पतसंस्थांची साथ असेल तरच काही उद्योग उभा राहतात.
नॅशनलाइज बँकामध्ये आमच्या सिबिल रिपोर्ट सगळा बघितला जातो. पतवान माणसाला फक्त तिची पत असेल तरच त्याला कर्ज दिलं जातं. नागरी बँका आणि पतसंस्थांचा उपयोग त्याची पत वाढवण्यासाठी उपयोग होतो. आज बघितलं किमान कागदपत्रावर एखादा कागद नसला कारण तिथं त्यांना मंजुरीचं काम करणारे कार्यकारी संचालक मंडळ असतं. 10-12 माणसं बसतात आणि ती माणसं एकत्र म्हणून ठरतात ते बाबा ह्याची परतफेड, पण त्याला आत्ता अडचण आहे, त्याची गरज नाही भागली तर त्याचा धंदा उद्योग उभा राहणार नाही आणि तो भविष्यात काही करू शकणार नाही. त्या ठिकाणी फक्त पतसंस्थाच त्याला कर्ज देऊ शकतात आणि ते काम अनिल भाऊनी आणि त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. सहकार कसा असावा आणि कसा चालवावा हे जसं जन्माला माझ्या मागणं जरी आल्या असला तर अनिल भाऊकडून शिकावं असं मला वाटतं. सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांना त्यांच्याबरोबरच चालून स्वतः सगळे निर्णय त्यांच्याबरोबर घेऊन ती संस्था चालवली म्हणून आज 33 कोटीच्या ठेवी आणि 100 कोटीचा व्यवसाय झाला. प्रत्येक मिटिंगला सगळ्या सहकाऱ्यांना बोलवलं जातं किंवा सहकार्याच्या घरात कुठंतरी जेवण केलं जातं, त्या ठिकाणी सगळे एकत्र जमतात. अलीकडे बघतो ग्रामपंचायतीला सरपंच झाला आप्पा आणि त्याला पुन्हा ग्रामपंचायत कालावधी संपला की आमच्या पार्टीचं तुमच्याकडे जाते आणि तुमचा संपला की ते आमच्याकडे येते. पण ह्या माणसाने 24 माणसं ती सगळी चेअरमन आतापर्यंत सगळी कशी जमवली तर कशी अजून टिकवली हेच मला कळना. मला वाटते ते सुनील काका इथं आहेत, कोण कुठल्याही पक्षात असो, सगळ्या पक्षात युनुसभाई बरोबर आहे का चूक आहे, सर्व पक्षातली माणसं ह्या संस्थेत दिसतात. आणि सहकार टिकवायचं असेल तर मला वाटते सहकारीच टिकवले पाहिजे. असे जर तत्व सांभाळलं तर सहकार उद्याच्या काळात टिकणार आहे. नाहीतर शासनाचे, केंद्र शासनाने महाराष्ट्रात ते खातं होतं ज्याच्यावर महाराष्ट्र उभा राहिला ते सहकार, त्या खात्याचं सुद्धा वरिष्ठ खातं निर्माण केलेलं आहे. आणि काय त्यांच्या हातात असेल उद्या ह्या सहकार्याची सुद्धा चौकशी लावू शकतं. त्यामुळं आपणाला सहकार चांगल्या पद्धतीनं चालवला पाहिजे. ते काम आपल्या अनिल भाऊंनी चांगल्या पद्धतीने करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही त्यावेळेला त्यांना मदत केली नाही तर माझं कर्तव्य केलं की नवीन पोरांना, नवीन मुलांना काही टीमला काम करण्याची संधी देण्यासाठीचा मी त्यावेळेला प्रयत्न केला. ते काही वावगं ठरलं नाही, त्याचा उपयोग झाला, लोकांना त्याचा फार मोठा उपयोग झाला आणि चांगल्या पद्धतीने ते संस्था चालली. 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मलाही कळालं नाही की मलाही ही पंचायत समितीला 25 वर्षे कशी झाली, कशी माझी गेली हे सुद्धा मला कळालं नाही. पण आज या ठिकाणी त्याची जाणीव झाली. आज त्यांनी त्यांच्या सभासदांना काहीतरी भेटवस्तू बी देण्याचं काम केलं आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम घेतला. अशाच पद्धतीने त्यांच्या संस्थेची, त्या संस्थेची भरभराट होवो, आज 100 कोटीचा व्यवसाय तो 1000 कोटीवर जावा अशा पद्धतीची आणि त्यांचे ठेवी बी वाढाव्यात अशा पद्धतीच्या मी शुभेच्छा देतो. जास्त न बोलता पुन्हा एकदा सर्व त्या कार्यकारी संचालकांना, त्यांच्या संस्थेच्या सर्व सभासदांना, हितचिंतकांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद तात्या, धन्यवाद. यानंतर मनो.